Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यासह मोहबारी, धारडे दिगर, पिंपळे खुर्द, पाटगण, पाटीलपाडा, लखानी, जयदर, खडकी, कनाशीसह तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद शाळेत, आश्रमशाळांमध्ये यासह खेडोपाडी वाड्या वस्तीवर जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधवांनी एकत्रित येत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या आनंदाने साजरा केला. आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना मानवंदना देत अभिवादन करण्यात आले व त्यांच्या आठवणींना उजाळा देत उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मान्यवर यांच्या उपस्थितीत परिसरात आदिवासी परंपरेने व रीतिरिवाजाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे आदिवासी पेहराव, वेशभूषा परिधान करून व ढाका वाद्य, पावरी नृत्य, ढोल संबळ वाद्य आदी तालावर ठेका ताल धरून आदिवासी बांधव नाचत होते व वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, वीर एकलव्य, तंट्यामामा भिल, नाग्या कातकरी, राणी दुर्गावती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासह अशा हुतात्म्यांच्या परिसरात जयघोष तल्लीन होऊन घोषणा देत होते व यातच शिक्षणाविषयी, आरोग्यविषयी तरुणांनी जनजागृती केली व काही ठिकाणी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन कलाकारांना गौरविण्यात आले व त्यातच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा तुकाराम महाराजांचा संदेश जपत पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन हा जीवनाचा अविभाज्य घटक असल्याने व पृथ्वी वाचवायचे आहे हे ठरवून पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन हा सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक बनवण्यासाठी तालुक्यातील खेडोपाडी आदिवासी दिनाचे औचित्य साधून गावाच्या परिसरात व डोंगरावर विविध वृक्षाचे झाडे लावण्यात आली. यावेळी आदिवासी बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून सर्वांचे लक्ष वेधले व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात कळवण तालुक्यात संपन्न झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.